हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर रोज संध्याकाळी ना मी माझं घर आणि किचन कसं स्वच्छ आणि प्रसन्न कशी ठेवते मी तुम्हाला दाखवते. आणि इकडे बघा सायंकाळचे चार वाजलेले आहेत आणि मी सकाळी लवकरच कपडे धुते, म्हणजे शौर्यला स्कूलला पाठवून आणि माझं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर म्हणजे अकरा वाजता किंवा दहा वाजता कपडे वगैरे धुते आणि ते छान आता वाळलेले आहे, सुकलेले आहेत, कारण ऊन पण आहे. मग आता सगळे कपडे छान असे सुकलेले असतात, वाळलेले असतात. मी चार वाजता असे कपडे घडी घालून घेते, जेणेकरून डेलीचेच एवढे कपडे आहेत, जास्तीचे कपडे नसतात. आठ दिवसातून किंवा पंधरा दिवसातून ना आहोचे आणि बाबांचे कपडे मी धुत असते आणि तेव्हाच भरपूर असतात बरं का कपडे, डेलीचे काही एवढे जास्तीचे नसतात. आणि इकडे मी शौर्याचे कसं दोन दिवसाआड असं सॉ सॉक्स म्हणा, त्याचे स्कूलचे कपडे वगैरे सगळे युनिफॉर्म वगैरे सगळे मी धुवून स्वच्छ ठेवत असते. त्याचेच एवढे भरपूर कपडे असतात बरं का. आणि शेजारचे एक ताई आले होते, त्यांच्याशी पण माझ्या गप्पा टप्पा चालू होते. मी तो थोडासा आवाज मोठ केलेला आहे आणि शौर्य पण मला इकडं बोलतोय आणि तो टी व्ही बघत ना थोडासा फरसाण वगैरे खातोय. आणि सायंकाळच्या वेळी ना बाहेर कपडे नसू नये असं म्हणतात, म्हणून मी चार वाजता सगळे कपडे असे आणून ना घडी व्यवस्थित घड्या घालून घेते. आणि संध्याकाळच्या टायमिंगला असं नसलेलं पण चांगलं नसतं असं म्हणतात. सकाळी कपडे लवकर धुतल्यामुळे ना कपडे छान सुकतात. चला आता मग मी सगळे कपडे घालून घेते आणि जे काही आता सगळे क्लिनिंगचे कामे वगैरे आहेत ना, कपडे घा घडी घालणे म्हणा आणि सगळं पसारा झाल्यानंतर सहाच्या आत मी सगळं आवरून घेत असते. किचनवर पसारा, भांडी असलेली सगळं मी आवरून घेते, जेणेकरून आपल्यालाही आपल्या किचनमध्ये जावंसं वाटतं आणि आपल्या मनालाही प्रसन्न वाटतं आणि आपल्यालाही पॉझिटिव्ह एनर्जी येते. म्हणून आपलं घर नीटनेटकं आणि स्वच्छ ठेवलं पाहिजे. आणि लोक पाहतात म्हणून असं काय आपलं र घर वगैरे स्वच्छ ठेवायचं नाही बरं का. आपल्यालाही स्वच्छ वाटावं आणि आपल्यालाही पॉझिटिव्ह एनर्जी मिळावी म्हणून आपल्याला घरात असं कसं प्रसन्न वाटतं वातावरण, म्हणून मी सगळं असं नीटनेटकं ठेवत असते. आणि जे काही डेलीचे कपडे आहेत ना, मी जिथं असतात ना डेलीच्या कपाटात मी तिथं नेऊन बाहेर आहे बरं का डेलीचं कपाट, डेलीचे कपड्यासाठी मी बाहेरच ठेवत असते. आणि जे नाही लागत ना मी शौर्याचे कपडे म्हणा, सॉक्स बू म्हणा, त्याचे ले सॉक्स बुटाचे लेस वगैरे असतात ना मी तिथं ठेवते, कारण सकाळी लवकर सापडतील त्या कपाटात ठेवल्यामुळे. त्याचे वेगळे कपडे आणि आहोचे कपडे वेगळे सगळं ठेवलं ना लवकर पटकन सापडतात. आणि आता बघा हॉल झाडू मारायला घेतलेला आहे मी आणि किचन ओट्यावरती पण भरपूर पसारा होता, मी ते पण मी आवरून आले. आणि पहिल्यांदा म्हटलं थोडंसं हॉल वगैरे झाडू मारावं आणि नंतर मी सहा नंतर ना झाडू वगैरे मारत नसते, कारण सहाच्या आतच मी झाडू मारणं, भांडी घासणं, कपडे घडी घालणं सगळी मी सहाच्या आतच कामं आवरून घेते. दिवाबत्ती झाल्यानंतर मी असली कामं नाही करत, मग अगोदर सगळी कामं केलेली असतात, कारण संध्याकाळीच ना असं झाडू वगैरे मारू नये असं म्हणतात.
आणि आता बघा मी सगळं आता हॉल वगैरे छान असं झाडू वगैरे मारून घेतलं आणि नंतर मी किचन ओट्यावरती ना भांडे ठेवले होते. जास्तीचे काही भांडे पडत नाहीत, दुपारचे थोडेच पडतात. आणि शौर्यचं कसं स्कूलमधून आलेलं टिफिन आणि वॉटर बॉटल आणि एक दोन ताटं आणि एक असं पातेली एवढंच असते बरं का, जास्तीचे काही भांडे नसतात. दुपारी आम्ही जेवण केल्यानंतर मी दुपारीच भांडे घासून ठेवते, जेणेकरून मला यावेळी पाच वाजताना जास्तीचे भांडे पडत नाहीत. म्हणून मी बघा इथं शौर्यचं टिफिन आणि वॉटर बॉटल वगैरे सगळं मी क्लीन करून घासून वगैरे घेते. कारण शौर्य स्कूलला जाईपर्यंत ना छान असे सकाळी जाईपर्यंत छान असे वाळून सुकून एकदम कोरडे ड त्याचा डबा एकदम स्वच्छ होतो. आणि तिकडे मी भांडे वगैरे सगळे घासून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी वगैरे तर असतेच आपल्याला डेली रुटीन म्हणल्यावर की आता सायंकाळी आपल्याला स्वयंपाक वगैरे करावाच लागतो. आणि बघा मी इकडं ना वायपरच्या साईडने सगळं किचन ओट्यावरती पाणी सांडलं होतं, मी ते सगळं पाणी काढून घेतलं. आणि जर आपण भांडी वगैरे घासलो ना मग आपल्याला बेसिन घासावंच लागतो. बेसिन घासल्यावर मग आपल्याला स्वच्छ वाटतं आणि किचन ओटाही स्वच्छ वाटतं. मग आपल्याला घरात सारखं यावंसं वाटतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी असते बरं का. किचन हॉल वगैरे स्वच्छ असलं आपण सारखं दुपारी कसं की हॉलमध्ये बसत असतो, ते पण आपल्याला स्वच्छ हवंच लागतं. आणि मग नंतर हात वगैरे मी कोरडा कापडाने पुसून वगैरे घेतला आणि देवाबत्तीचा टायमिंग झालेला आहे. मी आता सहा वाजलेले आहेत आणि अगोदर दिवाबत्ती करून घेते. देवामध्ये तेल वगैरे लात लाव घातलं आणि तुळशीला पण मी दिवा लावून घेते. दोन अगरबत्ती लावून घेतलं आणि तुळशीला पण दिवा लावून आले मी. आणि नंतर म्हटलं बघा मी स्वयंपाकाला बसले आणि स्वयंपाकाची तयारी मी कालच करायची होती पण ते राहून गेलं, कारण डब्या मसाला ना मसाल्याचा डबा पूर्ण रिकामा झाला होता. ते मी सगळं घासून वगैरे घेतलं आणि घासून घेतल्यानंतर मोहरी वगैरे जिरं वगैरे सगळं काढून डब्यात भरत होतं मसाल्याच्या डब्यात. मी आता मोहरी भरून घेतली आणि हळद पण भरून घेते. मग आपल्याला ना स्वयंपाक बनवताना खूप काही गडबड होत नाही, म्हणून मी असं अगोदर ना जे काही डबे रिकामे झालेले असतात ना मसाल्याचे डबे म्हणा, सायंकाळी ह्यावेळी ना सहा वाजता थोडासा वेळ असला ना मी सगळे असे डबे वगैरे भरून घेते. मीठ म्हणा, परत आपला बॅडगी तिखट, जिरं, मोहरी, हळद, काळा मसाला आणि जे काही साखर, चहा पावडर सगळे संपले असते ना ती मी डेलीच्या डब्यामध्ये ना आतून डबे आणून ना डेलीच्या डब्यात मी टा भरून ठेवत असते. आणि इकडे बघा मी काळा घरगुती काळा मसाला आहे ते पण मी आता एका डब्यामध्ये काढून घेते आणि सगळं असं डब्यामध्ये काढून ना जेणेकरून आपल्याला स्वयंपाक भाजी वगैरे बनवताना पटपट भाज्या होतात, खूप वेळ लागत नाही. आणि मी आता भाजी वगैरे मळ्यातली अशी कोथिंबीर आणली होती, मी कोथिंबीर पण निवडायला घेतलेली आहे. अगोदर म्हटलं ते तिथंच सगळा मसाला वगैरे डबा भरून ठेवला आणि ताजी अशी कोथिंबीर पाहिल्यामुळे मला राहावलंच नाही, म्हणजे पहिल्यांदा वाटलं की आपण कोथिंबीर वगैरे निवडून स्वच्छ ठेवून बघा इकडे मी आता किती छान आहे अशी ताजी ताजी फ्रेश कोथिंबीर आहे, मी निवडून वगैरे घेतली. आणि थोडंसं शौर्याचा अभ्यास म्हणा, थोडासा वेळ भेटला की मी तेव्हा ह्यावेळी घेते, नाही तर तो सकाळी उठल्यानंतर अभ्यास करत असतो. आणि इकडं कुकर पण लावून घेतलेला होता मी आणि डाळ पण शिजलेली आहे छान. आणि बघा इकडं मी वरण पण बनवून घेतलेला आहे आणि थोडंसं वरणामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. शौर्याला वरण प्रचंड आवडतं बरं का, लहान मुलं म्हणजे की त्यांना वरण भात आवडतच असतो. आणि आमच्यासाठी मी डाळीची आमटी बनवते.
कारण मोठ्यांना आम्हाला ना चमचमीत अशी डाळीची आमटी वगैरे सर्वांना घरात आम्हाला डाळीची अशी आमटी आवडते बरं का, चमचमीत आणि एकदम असं झणझणीत. आणि मी इकडं आमटी बनवायला घेतलेली आहे. कणिक पण मी ऑलरेडी मळून घेतलेली होती, कारण द कणिक जर अगोदर मळून ठेवली ना मग छान अशी कणिक भिजते बरं का. आणि कणिक चांगली भिजली तरच मग आपल्या चपात्याही छान होतात. मी डाळीच्या आमटीला ना शक्यतो ना काळा मसाला वापरत नाही, आपलं लाल तिखटच घालते. लाल तिखट टाकल्यामुळे ना डाळीच्या आमटीला खूप छान टेस्ट येते बरं का. आणि बघा इकडं ना गरमच पाणी वापरायचं, आपण जे कुठलेही आमटी बनवू द्या पण गा थंड पाणी वापरायचं नाही, गरमच पाणी करून आपण आमटी वगैरे बनवायचं. आणि इकडे मी आमटी पण बनवलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकून घेते आमटीमध्ये, कारण मी डाळ शिजताना पण अगोदर थोडीशी हळद, तेल, मीठ टाकलेले असते, मग नंतर थोडीशीच मी मीठ टाकून घेते जेणेकरून खारट व्हायला नको. आणि आईचं चाललेलं बघा अजून भाजी निवडायचं, मेथी होती थोडीशी, मग मी मी कोथिंबीर निवडल्यानंतर ना आईनं थोडीशी मेथी वगैरे निवडून घेतली. आणि छान अशी बघा आता कणिक पण भिजलेली आहे आणि ते डाळीची आमटी आणि वरण पण छान असं शिजलं शिजत आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बघा वरण पण शिजलेलं आहे आणि आमटी काही अजून शिजलेली नाही. मला भरपूर अशी मी थोडीशी कोथिंबीर होती, भरपूर ताजी ताजी असल्यामुळे मला कोथिंबीरशिवाय ना भाजी अपूर्णच वाटते मला तरी. मग नंतर मी कोथिंबीर अशी बारीक कट करून घेतली आणि बारीक कट करून घेतला, मग डाळीच्या आमटीमध्ये टाकलं, खूप छान लागते बरं का कोथिंबीर असल्यामुळे, कोथिंबीरची टेस्ट जबरदस्त लागते. आणि मी सारखं किचन ओट्यावरती थोडा जरी कचरा पडला ना मला ते पुसून घ्यायचं असं सवयच झालेली आहे. मग आपल्यालाही एकदम असं पॉझिटिव्ह वाटतं बरं का. आणि सारखं किचन ओटा स्वच्छ असेल तर मग आपल्याला स्वयंपाक वगैरे झाला ना खूप घाई गडबड होणार नाही आणि जास्तीचं असं काम पडणार नाही. लवकर स्वयंपाक झाले की नाही पटकन असं सगळे डबे वगैरे मी तिथल्या तिथं जागेच्या जागी ठेवून देते. आणि तुम्ही पाहू शकता इकडं मी कणिक मळून ठेवलेली होती, ती छान आता भिजलेली आहे. ते किती तेवढ्यात मग मला ताईचा फोन आला, मग मी कणिक एका हाताने मळून घेते अजून थोडंसं तेल लावून. मग ताईबरोबर फोनवर बोलत बोलत मग तवा पण मी गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला तापला पण माझं काही फोनवरचं बोलून झालं नव्हतं. मग नंतर म्हटलं ताईला नंतर थोड्या वेळाने फोन करते. आणि मी इकडे डाळीची आमटी पण खूप छान शिजली आणि मी आता चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. आणि चपात्या होईपर्यंत मग शौर्य काय करतो, टी व्ही पाहत बसतो बरं का. माझं स्वयंपाक होईपर्यंत बघा इकडे शौर्य आणि शौर्यचे बाबा टी व्ही पाहत बसलेले आहेत आणि मी इकडे चपात्या बनवते. आणि चपात्या किती दहा किंवा दहा झाल्या तरी भरपूर होतात बरं का, अजून त्याच्यातली एक दोन राहते चपाती. आणि माझ्या इकडे सगळ्या चपात्या वगैरे बनवून झाल्या आणि आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. आणि नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर मी रात्रीच किचन ओटा वगैरे अजून क्लीन करून घेते आणि न ओलं कापडाने पुसून मग कोरडं असं करून घेते. आणि बघा इकडं मी भांडी पण घासून घेतलेली आहेत. आम्ही रात्रीच भांडी घासतो कारण मला सकाळी नकोसं वाटतं, संध्याकाळची कामाचं मन प्रसन्न वाटतं. आणि आपल्याला आपलं घर जर नीटनेटकं असलं ना संध्याकाळी जर आपण आपण रुटीन ठेवलं ना घरात, देव आपल्या घरात ना कायम लक्ष्मी नांदते बरं का. तुम्हाला माझा आजचं माझं सायंकाळचं रुटीन कसं वाटलं मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.